नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे मोड आलेल्या कडधान्याची मुगाची भाजी कशी करायची संपूर्ण टिप्स सकट सांगितलेली आहे. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एक पेला मूग घेतलेले आहेत, हिरवे मूग. आता मी हे पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेत आहे 2 ते 3 वेळा. आता हे रात्रभर भिजत ठेवणार आहे पाण्यामध्ये. मूग मी रात्रभर भिजत ठेवलेले, हे बघा छानपैकी भिजलेले गेलेले आहेत. आता मी हे पूर्ण पाणी काढून घेत आहे आणि एका फडक्यामध्ये बांधून ठेवणार आहे मोड येण्यासाठी. मी चाळणीमध्ये मूग ठेवलेले म्हणजे एक्सेस पाणी निघून जाईल, 10 मिनिटं ठेवलेले. आता मी कपड्यामध्ये हे ठेवणार आहे, हे बघा. आणि असे बांधून चांगली गाठ करणार आहे. अशी गाठ बांधून घ्या, त्यामुळे मोड चांगले येतील. किंवा तुम्ही चाळणीमध्येही असेच ठेवले ओपन, वरती झाकण ठेवा तरीही मोड येतील चांगले कडधान्याला. आता मी हे पूर्ण रात्रभर मोड येईपर्यंत, चांगले मोड येईपर्यंत असेच ठेवणार आहे. खाली एक डिश ठेवा आणि मग असं ठेवा. आता मी ओपन करते. दुसऱ्या दिवशी सकाळी मी हे ओपन करत आहे. रात्री मी ओपन नाही केलं कारण का चांगले मोड येऊ दे. हे बघा, खूप चांगल्या प्रकारे मोड आलेले आहेत. ह्याची तुम्ही आमटीही करू शकतात किंवा भाजीही करू शकतात. एकदम छान प्रकारे चांगले असे टवटवीत असे मोड आलेले आहेत. आता मी हे स्वच्छ धुवून घेते आणि मग फोडणीला घालते. कढई चांगली तापलेली आहे. मी तेल घालत आहे 2 ते 3 टेबलस्पून. तेल चांगलं गरम झालेलं आहे. कढीपत्ता घालत आहे. कढीपत्ता घातल्यानंतर मी एक मध्यम आकाराचा कांदा चिरलेला आहे. आता गॅस फास्ट करून कांदा चांगला परतून घेते, थोडा लालसर होऊ दे. कांदा चांगला परतून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम थोडीशी कमी केली. टोमॅटो घालत आहे एक मध्यम आकाराचा.
टोमॅटोसुद्धा चांगला परतून घेते कांद्याबरोबर. टोमॅटो चांगला परतून घेतलेला आहे. आता आपल्याला मसाले घालायचे आहे. गॅसची फ्लेम स्लो करायची आणि आपल्याकडे जो काही साठवणीतला मसाला असेल तो घालायचा. मालवणी मसाला मी एक चमचा घालत आहे. लाल तिखट अर्धा चमचा, पाव चमचा हळद, किचन किंग मसाला 1 टीस्पून, 1 चमचा मीठ. तुम्ही चवीनुसार मीठ घाला. मिठाचं प्रमाण कसं समजायचं, जर पाव किलोची भाजी असेल आणि एक बटाटा तुम्ही घालत असाल तर 1 चमचा मीठ बरोबर होतं. माझं हे मेजरमेंट आहे, मी त्या मेजरमेंटनुसारच मी मीठ घालते. पाव किलोला 1 चमचा मी घालते. कांदा टोमॅटो मसाल्यामध्ये चांगले परतून घेतलेले आहे. आता आपल्याला मोड आलेले मूग घालायचे आहे. मी सगळेच वापरत नाही आहे, मी अर्धे काढून घेतलेले आहेत. आता मी हे चांगले परतून घेते. मसाले कांदा टोमॅटोमध्ये करून घेतलेला आहे. आता मी गरजेनुसार पाणी घालत आहे. पाणी घालून गॅसची फ्लेम फास्ट करून मिक्स करत आहे. जर तुमच्याकडे किचन किंग मसाला नसेल तर गरम मसाला अर्धा टीस्पून घाला, जास्त घालू नका. मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी झाकण ठेवून मोड आलेले मूग चांगले शिजवून घेत आहे. 5 मिनिटांनी मी झाकण काढत आहे. मिक्स करून घेते. जास्त वेळ लागत नाही भाजीला. पाणी थोडंसं कमी झालेलं आहे, शिजलेली नाही आहे. अजून 7-8 मिनिटं लागतील भाजीला. परत मी झाकण ठेवत आहे आणि शिजू दे मूग. झाकण काढत आहे. 10 मिनिटांनी गॅस फ्लेम स्लो केलेले आहे. मूग चांगले शिजलेले आहेत, हे बघा. आता थोडंसं पाणी राहिलं तरी चालेल. आता मी ओलं खोबरं घालते. मालवणीमध्ये ओलं खोबरं हे खूप प्रत्येकाला आवडतं, ते आम्ही नेहमी भाजीमध्ये ओलं खोबरं हे घालतोच. जर तुम्हाला ओलं खोबऱ्याच्या ऐवजी कोथिंबीर घालायची असेल तरीही चालेल, किंवा काहीच नाही घातलं तरी चालेल. मिक्स करून घेते. आपली तयार झाली कडधान्याची मुगाची भाजी. चपाती आहे एकदम मऊ अशी आणि मोड आलेल्या कडधान्याची मुगाची भाजी आहे, एकदम छानच. तुम्ही टिफिनला घेऊन जाऊ शकतात. माझ्या मुलीची खूप फेवरेट आहे ही मुगाची भाजी. मोड आलेले असू दे किंवा बिना मोडचे मुगाची भाजी तिला खूप खूप आवडते. आज खास तिच्यासाठीच बनवलेली आहे आणि ही माझ्या नवऱ्यासाठी टिफिनसाठी भरलेला आहे. तर तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास माझ्या अन्नपूर्णा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Shri Swami Samarth bless you, God bless you, thank you.